ज्यांना जीवनामध्ये एक उद्दिष्ट, एक पर्पज शोधायचा आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. बरेच वर्षांपूर्वी माझ्याकडे एक धनाढ्य उद्योगपतींच्या पत्नी आल्या होत्या भेटायला. त्यांची समस्या ही होती की त्यांच्याकडे सगळं काही होतं, पैसा होता, अडका होता, मुलं मोठी झाली होती, ती सेटल झाली होती, पण त्यांना काहीतरी करायचं होतं आणि त्यांना त्यांचा पर्पज सापडत नव्हता. त्या मला म्हणाल्या, मला पर्पज सापडत नाही. अनेक लोकांची ही समस्या असू शकेल की त्यांना जीवनामध्ये पर्पजच सापडत नाही. आपण कशासाठी जगतो आहोत याचं प्रयोजनच कळत नाही. खरं तर मित्रांनो, जीवनाला दोन प्रमुख डायमेन्शन्स असतात, एक भौतिक आणि एक आत्मिक. आणि हे जे पर्पज शोधायचा प्रोसेस चालू असतो ना लोकांचा, तो मेनली या भौतिक स्तरावर चालू असतो. म्हणजे काही लोकांना लोकांची सेवा करायची असते, काही लोकांना काही शिक्षण संस्था निर्माण करायच्या असतात किंवा लोकांच्यापर्यंत शिक्षण पोचवायचं असतं. काही लोकांना अनाथाश्रम सुरू करायचे असतात, काही लोक जनावरांसाठी काम करतात, स्ट्रे ॲनिमल्ससाठी काम करतात. बाबा आमटेंसारखे लोक कुष्ठरोग्यांच्या एकंदरीत रिहॅबिलिटेशनसाठी काम करतात. हा त्यांचा भौतिक पर्पज असतो, कारण हा पर्पज त्यांना एक आत्मिक आनंद देत असतो, त्यांना आतून तृप्त बनवत असतो, आनंदी बनवत असतो आणि संपूर्ण बनवत असतो. पण मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं ठाऊक आहे तुम्हाला? या सगळ्या भौतिक गोष्टी करून ती आत्मिक पोकळी जी आहे ना, ती कधी भरून निघत नाही. त्याच्यासाठी आत्मिक पर्पजच सॉर्ट केला पाहिजे. आत्मिक पर्पजच काय आहे तो समजला पाहिजे आणि तो पूर्ण केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, आत्मिक पर्पज काय असतो माणसाचा? आत्मिक पर्पज किंवा त्याला आपण आध्यात्मिक पर्पज म्हणूया.
तुम्हाला ठाऊक आहे हा आत्मिक किंवा आध्यात्मिक पर्पज काय आहे माणसाचा? तो पर्पज आहे, आपण जे व्यक्ती आहोत ना, व्यक्ती म्हणजे कोण? जो व्यक्त होतो तो व्यक्ती. पण ह्या व्यक्तीला व्यक्त होण्यामागे एक अव्यक्त स्तर आहे. जरासं अवघड होतंय काय मी काय बोलतोय ते? सोपं करायचा प्रयत्न करतो. ही जी व्यक्ती आहे, ह्या जो इंडिव्हिज्युअल आहे, ह्या इंडिव्हिज्युअलच्या गाभ्याशी एक इंडिव्हिजिबल तत्व आहे, एक अव्यक्त तत्व आहे, ज्याला आपण आत्मतत्व म्हणूया, ब्रह्मतत्व म्हणूया, काही म्हणूया, सोर्स म्हणूया, आत्मा म्हणूया. आता सर्वसाधारण माणसाला ह्या आत्मतत्वाची जाणीव तर नसतेच, पण त्याच्यामुळे आपण फंक्शन करतोय हे देखील ठाऊक नसतं. पण ज्या व्यक्तीला आपल्यातला हा अव्यक्त स्तर कळेल, जो त्या अव्यक्त स्तराशी जागा होईल, त्या अव्यक्त स्तराबद्दल जागा होईल, तो त्या नुसत्या व्यक्तीमध्ये मग गुंतणार नाही, तो त्या अव्यक्तामध्ये मिसळून जाईल. जीवाचं शिवामध्ये मिसळून जाणं. आणि हे मिसळणं का महत्वाचं आहे? ही काहीतरी नुसती कन्सेप्ट आहे? नो. ज्या वेळेस ही जाणीव माणसाला होते त्यावेळेस तो जो अव्यक्त स्तर आहे, जो असीम आहे, अनंत आहे, अचल आहे, स्वस्थ आहे, शांत आहे, त्याची प्राप्ती होते आणि एक आंतरिक स्वस्थता तर त्याला सापडतेच, सुख तर त्याला सापडतच, पण त्या स्तराचा जो काय म्हणूया त्याला, एक कम्प्लीटनेस आहे ना, संपूर्णता जी आहे, ती संपूर्णता त्याच्यामध्ये येते. मग त्याच्यामधली ही जी काय बेचैनी असते ती बेचैनी निघून जाते आणि तो त्याच्या असण्यामध्ये सुखावतो. His life becomes complete on all fronts, all fronts. मग त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरताच असत नाही, तो स्वयं पूर्ण होतो.
हे आहे आध्यात्मिक उद्दिष्ट. आणि ज्याला हे गवसतं, ज्याला हे सापडतं, his life becomes complete. पण जनरली आपण जगामध्ये ज्यावेळेस वावरतो, बघतो, त्यावेळेस ह्या गोष्टींची ओढ फारच थोड्या लोकांना असते. कारण ते त्या भौतिकतेमध्ये इतके गुंतलेले असतात की त्या भौतिकतेमधून त्या आत्मिकतेपर्यंत ते येतच नाहीत, त्यांच्या जीवनामध्ये येत नाहीत. जीवन निघून जातं पण ते आत येत नाहीत. फार थोड्या लोकांना ही आत्मिक ओढ निर्माण होते. आणि जे जे इकडे वळतात ते स्वयंपूर्ण होतात, कंप्लीट होतात. अर्थात मी एका व्हिडिओमध्ये ते सगळं मांडू शकणार नाही की हे कसं शक्य आहे, आपण काय केलं पाहिजे वगैरे. अर्थात त्याच्यावर बरेच व्हिडिओ मी केले देखील आहेत. पण माझ्या हातून एक पुस्तक लिहिलं गेलं ज्याचं नाव आहे कोहम ते सोहम. ते ॲमेझॉनवरती सापडू शकतं तुम्हाला. ज्यांना ही ओढ असेल आतमध्ये की त्यांच्या आतमध्ये असलेल्या या भगवंताची भेट होणं ही ज्याची गरज असेल जीवनाची, ज्याला त्याच्या जीवनाचा तो पर्पज वाटत असेल, त्यांनी ते पुस्तक अवश्य वाचावं. त्यामध्ये मी दिलेलं आहे की how to find your God self. मला असं वाटतं की ज्यांची ही ओढ आहे त्यांनी अवश्य याचा लाभ घ्यावा आणि एक स्वयंपूर्ण आणि संपूर्ण आयुष्य जगावं, कारण तेच आयुष्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. नमस्कार.